श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे चोपन्न. पोकळ डोंगरात आगम साधकाची भक्ती. सर्वज्ञ मर मरगजेच्या लेण्यात गेले. तेथे भुयारात गेले. आत जात असताना बाईसाने विचारले, हे काय आहे बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, बाई घाबरू नका, मागे धरा. बाईसाने सर्वज्ञांना धरले. दुसऱ्यानेही बाईसाला धरले. असे एका मागे माग एक ओळीने लागून लागून सर्वजण त्या भुयारातून जात होते. तेवढ्यात एके ठिकाणी उजेड पडला. तेथे काही व्यक्ती डोक्यावर पांघरूण घेऊन बसलेले होते. त्यांना पाहून बाईसाने सर्वज्ञांना विचारले, बाबा हे काय? सर्वज्ञांनी सांगितले, बाई ही आगम साधकाची भक्ती आचरण्याची वेळ आहे. बाईसांनी विचारले, ती कशी? सर्वज्ञ म्हणाले, हा सिद्धी प्राप्त करण्यासाठी केला जाणारा विधी. मग सर्वज्ञ एका लेण्यात बसले. तेव्हा बाईसाने विचारले, बाबा हे नगर कोणते? सर्वज्ञांनी म्हटले, बाई हे वेरूळ. बाईसाने आश्चर्याने म्हटले, पण बाबा आम्ही भुयारातून एवढा वेळ चालत आलो तरी पण वेरूळलाच आहोत, हे कसे? सर्वज्ञांनी सांगितले, बाई हा सर्व डोंगर आतून सहा कोसाच्या विस्ताराने पोकळ आहे. येथील शिरण्याची वाट न निघण्याची वाट ती कोणीच जाणत नाही. आम्ही जाणतो किंवा ज्याने ही लेणी केली तो जाणतो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.